adarsh shikshak uttam gaykwad यांना आधुनिक केसरीचा idol Maharashtra दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. सर्वसामान्य मजुरी करणाऱ्या कुटुंबात जन्म घेतलेल्या व शिरढोण तालुका कंधार येथील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेऊन नंतर आदर्श शिक्षक होण्यापर्यंत झेप घेतलेले श्री उत्तम संभाजी गायकवाड सर यांना यंदाचा Adhunik Kesari idol Maharashtra पुरस्कार दोन हजार पंचवीस घोषित झाला आहे. त्यानिमित्त त्यांचा इथपर्यंतचा प्रेरणादायी वाटचालीवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. परिस्थितीची जाणीव ठेवून अठरा विश्वे दारिद्र्य दूर करण्यासाठी शिक्षण घेणं हेच आपलं ध्येय आहे हे ठरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कायम विचारधारा सोबत घेऊन उत्तम गायकवाड यांनी शिरढोण येथून प्रवासाला सुरुवात केली. त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारून गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी यांच्या मुलांना प्राथमिक शिक्षण गुणवत्तापूर्ण व दर्जेदार मिळावे, विद्यार्थी मोठे व्हावेत यासाठी सकारात्मक कार्य केले. शाळेसाठी धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणून गायकवाड सर प्रसिद्ध आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमटेक, तालुका उमरी, जिल्हा परिषद हायस्कूल कंटुरी येथील विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना घडवून यशस्वी करून अनेक विद्यार्थ्यांचे जीवन त्यांनी घडवले. आज नायगाव तालुक्यातील अंचोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ते कार्यरत आहेत. पालकांशी व गावकऱ्यांशी सदैव शाळेच्या विकासासाठी नाळ जोडून अंचोलीसारख्या ग्रामीण भागात एक सुंदर स्वच्छ शाळा निर्माण करण्याचं कार्य गायकवाड सरांनी केलं आहे. जिल्ह्यात नावास्वरूपाला आलेली अंचोलीची शाळा गावकऱ्यांच्या व ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं गतवर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात तालुक्यात सर्वप्रथम आली. तीन लक्ष रुपयांचा पुरस्कार शाळेला प्राप्त झाला आहे. शालेय गुणवत्ता, विविध उपक्रम, वक्तृत्व स्पर्धा शाळेत आयोजित करून विद्यार्थ्यांना गतिमान ठेवण्याचे कार्य सर करत असतात. त्यांचा पंचवीस वर्षाचा शैक्षणिक प्रवास एक तळमळीचा शिक्षक म्हणून आदर्श वाटतो. या शैक्षणिक कार्याबरोबर सर सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर आहेत. विविध सामाजिक व शिक्षण संघटनांमध्ये काम करून आणि अडचणीत सदैव धावून येणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणून ते परिचित आहेत. नुकताच त्यांना नांदेड जिल्हा परिषदेचा आदर्श जिल्हा शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. या शैक्षणिक कार्यात स्वतःला वाहून घेतलेल्या विद्यार्थीप्रिय व समाजप्रिय शिक्षकांच्या या शैक्षणिक वाटचालीस प्रेरणा मिळावी व कौतुक व्हावे म्हणून त्यांना आधुनिक केसरीचा idol Maharashtra दोन हजार पंचवीस पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याबद्दल उत्तम गायकवाड सर यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. तुम्हाला गायकवाड सरांचा हा प्रवास कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.